लग्नाचं खोटं आमिष दाखवून पुण्यातील एका IT कर्मचारी महिलेवर बलात्कार करून लाखो रुपये उकळल्याच्या आरोपाखाली कोंढवा पोलिसांनी सुफियान रजीउल्लाह शाह याला अटक केलं आहे. आकर्षक व्यक्तिमत्वाचा फायदा घेत सुफियाननं पुणे, मुंबई आणि दिल्लीतील अनेक महिलांना फसवल्याचं उघड झालं आहे. कोंढवा पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध बलात्कार, फसवणूक आणि खंडणीचा गुन्हा देखील दाखल झाला आहे. सुफियान हा मॅट्रिमोनियल वेबसाईट्स आणि डेटिंग ॲप्सवर स्वतःला अविवाहित आणि लक्झरी कार डीलर म्हणून दाखवत होता. 2024मध्ये पीडित महिलेशी त्याची ओळख झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झाल्यानंतर लग्नाचं आमिष दाखवून त्यानं तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. पीडितेच्या मते, अनेकदा बळजबरीने संबंध ठेवले गेले. गरोदर राहिल्यावर लग्नासाठी आग्रह केल्यास सुफियाननं टाळाटाळ करू लागला. आरोपीनं कोल्ड्रिंकमध्ये नशेचे पदार्थ मिसळून पीडितेशी अनैसर्गिक कृत्य केल्याचा आणि त्याचं चित्रीकरण करून ब्लॅकमेलिंगद्वारे पैसे उकळल्याचा गंभीर आरोपही पीडितेने केला आहे. सुफियानच्या आकर्षक व्यक्तिमत्वामुळे अनेक तरुणी त्याच्यावर विश्वास ठेवत होत्या. याचा गैरफायदा घेत त्यानं अनेकींना फसवलंय. यापूर्वीही सुफियान विरुद्ध कोंढवा पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला होता, ज्यात तो फरार झाला होता. आता बलात्कार आणि खंडणीच्या नव्या गुन्ह्यात अटक झाल्यानं पोलीस त्याच्या इतर बळींचा शोध घेत आहेत. कोंढवा पोलीस सखोल तपास करत असून या प्रकरणात आणखी खुलासे होण्याची शक्यता आहे.